नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या घरगुती व्हिडिओमध्ये. आज आमची मम्मी करलेली शेवग्याच्या शेंगा मस्त पैकी एकदम तिच्या हातच्या शेवगा शेंगा खायला अं, लय मजा येते आणि मी आता खाणार आहे. आहे का नाही?
हं, जेवायचे का तुला?
हो.
मग बस ना, आता करते ना स्वयंपाक करते जरा.
तू आज चिडा नकास काय हो?
काय चिडायचे?
हा.
काय चिडायचे म्हणा, का म्हण चिडायचे?
हो, म्हणजे तुझ्या तुला आता थोडंफार बुद्धी आली म्हणायचं.
हो, बुद्धी आली ना आता जरा.
हा.
आपल्या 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 बुद्धीने चालायला लागलात ना, म्हणून बुद्धी आली मला बी.
हां.
हम्म चांगलं चलतो, चांगलं खाया पिया घालतोस, आता रोज येतोस घरी वेळेवर.
हां.
हं विचारपूस चालली आता सगळी माईची.
काय नाही, ते म्हणलं होतं दिवाळी आली जवळ, जमिनीचे भाव वाढले ते जमिनीचे भाव जरा वाढले ते ना.
हां हां, काय पाहिजे अजून तुला? आ आलास का त्याच चालीवर अजून? होय.
मी म्हणलं तर एवढा पट्टा विकला असता.
नाही आलास का म्हणलं त्याच चालीवर? गेलेली चाल आली का महागारी अजून? म्हणलं बदल बदला चिराग येड गेला असन, खुळ गेला असन म्हणलं.
ते पिकाचू शेट आलते काल.
तेच म्हणलं काय.
पिकाचू शेट.
आता कुठले आले ते नव्हेत अजून?
ते म्हणले ते म्हणले मी घेतो म्हणून.
भिकाजी. घेतो ये की म्हणा सौद्याला, बस म्हणा.
हं?
बस म्हणा सौद्याला येऊन.
लास्ट तुला किती पर्यंत द्यायची?
हो, लास्टच मी सांगते त्याला, लास्ट लिस्टच सांगते.
रुपये अठ्ठावीस लाख रुपये लावले बघ त्यांनी.
अठ्ठावीस लाख नाही, त्याने बावीस तेवीस लाख लावून दे. मला द्यायचं नाही, मला विषय संपला बस.
हां, तुझ्या नावाने एफ डी काढू दहा लाखाची लगेच.
नाही, मला गरज नाही तुझी एमडीची बेबडीची.
फक्त याच खायचं बँकेचं.
मला गरज नाही रे, तू गमच बरं.
वडापाव खायचे रोज मस्त करंट वडापाव, अंडे, झिंगे, बोंबील, मटन, चिकन, तुला काय दाबून खायचं ते खा.
तूच खा वडापाव खा, काय तुला खायचंय ना ते खा. मी शाकाहारी, मी तसलं अंडे मिंडे बोंबील फिंबील तसले मला गरज नाही.
तुला मस्त कसली फोमची गादी आणून देतो, गादी फोमची. त्या गादी लोळायचं आपलं.
चार गोदाडे आहेत माझ्यापाशी, चार.
अगं गोदड्यापेक्षा गादी बघ ना कसली ती.
हं. मी गोदड्यात राहायसारखी नाही, गादीत राहायसारखी.
छप्पन छप्पन हजाराची गादी फक्त ती.
तुझी पन्नास लाखाची गादी असून माझ्या चार गोदाडीच्या पन्नास लाखाच्या गादीला ही होत नाही, तर मागं सारखे तर.
अगं त्या गादीवर असं बसलं का,
हा, ते तुमच्यासारख्याचे काम आहेत गादीवर बसण्याचे, माझ्यासारख्याचे नाही तर.
अगं त्याच्यावर बसलं का असं वाटतं माणूस स्वर्गात बसलाय का.
हं. मी चार गोदाडे शिवले तर अजून चार शिवायला टाकलेत म्या. मला तुझ्या गादीला नको बुचकट सांगू गादीचं मला. हो, मला काही गरज नाही, मी ऐकणार नाही म्हणजे नाही.
मग काय म्हणून आता? मग त्या पिकाचू शेटला काय सांगू?
ती पिकाची शेटला म्हणा माझी मम्मी बोली ती म्हणा तुला, म्हणजे त्याला मी सांगते काय आहे ती, त्याला माझ्या भाषेत सांगते मी.
हां,
तुला काय दुसरीकडे जळाले काय म्हणजे माझंच घर आहे काय तुला ही क- करून यायला घ्या- सौदा करायला यायला तुला लाज वाटते का म्हणे? आ त्या घेणारला बी देणारला बघते कसं काय आहे ती. या तुम्ही महा महागारी.
बघ चांगला सौदा होता ह्यो.
हो, होता चांगलाच आहे, मला माहिती आहे ना चांगलाच आहे म्हणून.
रुपये अठ्ठावीस लाख लावले त्यांनी.
हो, वा अठ्ठावीस लाख नाही, लई लाख असू जात.
माझं आलं कमिशन आहे पुन्हा पाच टक्के.
आणि तू त्या टक्क्यासाठीच मरायला लागलास तू.
नाही नाही, टक्केच नाही.
हो, टक्क्यासाठीच मरायला लागलास तू.
माझा माझा डबल फायदा ना, एक तर हे हिशातले पैसे येतात प्लस पाच टक्के.
हम्म. हा हो, पाच टक्के माझं एकाशी मुंडकं दाबायचं आणि ते न्यायचे पैसे तेवढे.
त्याच्यात आता माझं मन मोठं आहे ग, त्यातले अडीच टक्के तुला जाग्यावर.
हा बस.
बस का?
अरे तुझ्यासारखं लई आहे गावाचं नाव गिरवण रणदिसे गिरवली ह्यालाच म्हणते तर तू.
मग काय समजू मी? जाऊ का मग?
हा, मी देणार नाही, जा लेख.
बरं जाऊ दे, तुला जेव्हा वाटन का मला फोन कर.
मला वाटत नाही, मला मस्त वाटत गेल्याशिवाय वाटत नाही मला.
मला फोन कर.
हो, करते ना फोन तुला.
तुझं मन जर बदललं रात्री तर मला फोन कर.
हा, माझं नाही बदलत रे.
अठ्ठावीस लाख म्हणजे अठ्ठावीस लाख म्हणजे कमी नाही तर पैसे.
माझं मी पैशाला भळभळणारी बाई नाही मी, समजलं का?
कर फोन कर.
हा, करते ना फोन, करते तुला. ये ये, तोंड घासून दात घासून ये.